नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. धाराशिव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची मोठी कामगिरी. संपूर्ण राज्यात खळबळ उडालेल्या कळंब येथील महिलेच्या खून प्रकरणातील आरोपींचा शोध लावला. कळंब येथील मनीषा बिडवे या महिलेचा खून करून पसार झाले होते अज्ञात आरोपी. संतोष देशमुख हत्याकांडमध्ये या महिलेचा संबंध असल्याचा होत आहे आरोप. मनीषा बिडवे लेडी डॉन होती का? पोलीस करणार सखोल तपास. मनीषा बिडवे यांच्या हत्येमागील कारण लवकरच येणार समोर. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. संपूर्ण राज्यात खळबळ उडालेल्या कळंब येथील मनीषा बिडवे या महिलेच्या खून प्रकरणातील आरोपीचा धाराशिव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपीचा शोध घेऊन दिनांक 1 एप्रिल रोजी अटक केली आहे. पोलीस अधीक्षक संजय जाधव व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांचे आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक इज्ज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार यांच्या पथकानं आरोपीच्या तपास लावण्यासाठी कारवाई सुरू केली असता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत माहिती मिळाली की पोलीस ठाणे कळंब हद्दीत काही दिवसांपूर्वी झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी हे येरमाळा कळंब रस्त्यावर थांबले आहेत. अशी माहिती मिळताच पथकानं सदरील ठिकाणी धाव घेतली असता एका निर्जन ठिकाणी दोन संशयित इसम थांबलेले दिसून आल्याने पथकानं त्यांना ताब्यात घेतले. त्या दोघा आरोपींची चौकशी केली असता त्यांचे नाव राण्या उर्फ रामेश्वर माधव भोसले व उस्मान गुलाब सय्यद, दोघे राहणार केज, जिल्हा बीड असं सांगितले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्यांच्या अधिक चौकशी केली असता स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यातील रामेश्वर भोसले याने कळंब येथे राहण्यास असलेल्या एका महिलेचा खून केला असल्याचं कबूल केलं व उस्मान सय्यद याने गेल्या काही दिवसात महिलेच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याबाबत सुचविले होते असे आरोपीने पोलिसांना सांगितले. पथकानं ताब्यात घेतलेले दोन्ही आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही आरोपींना कळंब पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संजय जाधव व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, सहाय्यक पोलीस फौजदार Waliulla Kazi, police head constable Shaukat Pathan, Prakash Awtade, Javed Kazi, Farhan Pathan यांच्या पथकानं केली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.